नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. केंद्र सरकारनं हरभरा उत्पादकांना जोरदार झटका दिलाय. सरकारनं एक नोटिफिकेशन काढलं आणि त्यात असं म्हटलंय की हरभरा आयात शुल्क आता 60 टक्क्यांवरून शून्य असेल, म्हणजेच हरभरा आयातीवर कोणत्याही प्रकारचं शुल्क नसेल. सरकार एवढ्यावरच थांबलं नाही, तर सरकारनं पिवळा वाटाण्याच्या शुल्कमुक्त आयातीला देखील मुदतवाढ दिली आहे. सरकारच्या या निर्णयाचा हरभरा बाजारावर लगेचच परिणाम दिसून आला. आधीच दुष्काळामध्ये होरपळणारा हरभरा उत्पादकांसाठी हा जोरदार झटका होता असं म्हणायला हरकत नाही. मग नेमका सरकारनं काय निर्णय घेतला, त्याचा आपला हरभराच्या बाजारावर काय परिणाम दिसून आला आणि या पुढच्या काळामध्ये आपला हरभरा बाजार नेमका कसा असू शकतो याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आपण सुरुवात करूयात सरकारच्या निर्णयापासून. सरकारनं शुक्रवारी म्हणजेच 3 मे रोजी एक नोटिफिकेशन काढलं आणि त्यात असं म्हटलं की हरभरा आयात शुल्क आता 60 टक्क्यांवरून शून्य करण्यात आलं, म्हणजेच हरभरा आयातीवर कोणत्याही प्रकारचं शुल्क नसेल. ही शुल्कमुक्त आयात मार्च 2025 पर्यंत सुरू असेल, म्हणजेच कोणत्याही शुल्काविना हरभऱ्याची आयात मार्च 2025 पर्यंत कायम राहणार आहे. त्यासोबतच पिवळा वाटाण्याच्या आयातीला देखील सरकारनं शुल्कमुक्त आयातीला आणखीन ऑक्टोबर 2024 पर्यंतची मुदतवाढ दिली आहे. यापूर्वी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात जूनपर्यंतची मुदतवाढ देण्यात आली होती. आता पुन्हा त्यात वाढ करून ऑक्टोबर 2024 पर्यंत कोणत्याही शुल्काविना पिवळ्या वाटाण्याची आयात होईल असं सरकारनं जाहीर केलं. सरकारनं हे नोटिफिकेशन काढताना असंही म्हटलं होतं की 4 मे पासून म्हणजेच शनिवारपासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. आता सरकारच्या या निर्णयानंतर हरभरा बाजारावर याचा परिणाम दिसून आला. देशातील बहुतांशी बाजारांमध्ये हरभऱ्याच्या भावामध्ये क्विंटल मागे 100 रुपयांपर्यंतची घट दिसून आली होती. आता तुम्ही म्हणाल की सरकारनं एवढा मोठा निर्णय घेतला, हरभऱ्यावरचं आयात शुल्क तब्बल 60 टक्क्यांवरून शून्य केलं, मग केवळ 100 रुपयांपर्यंतचीच घट का दिसून आली आहे? तर याच्यामध्ये काही घटक कारणीभूत आहेत आणि त्या घटकांची चर्चा आपण पुढच्या टप्प्यामध्ये करणारच आहोत. आता याला काही घटक जबाबदार आहेत की जे हरभरा बाजाराला चांगला आधार देत आहेत. ते घटक नेमके कोणते आहेत आणि हरभरा बाजार मोठ्या प्रमाणात का पडला नाही ते आपण पुढे बघूच. आता तुम्ही म्हणाल की सरकारनं हरभऱ्यावरचं आयात शुल्क तब्बल 60 टक्क्यावरून शून्य केलं, मग तरी हरभरा बाजारात मोठ्या प्रमाणात पडझड का झाली नाही किंवा हरभरा बाजार फक्त 100 रुपयांनी का नरमला? तर याला कारणीभूत काही घटक आहेत, म्हणजेच बाजारामध्ये हरभरा दराला काही घटक चांगला आधार देत आहेत. त्या घटकांची चर्चा आपण पुढे करूयात, पण त्याआधी समजून घेऊयात की सरकारच्या या निर्णयाचा नेमका परिणाम कसा कसा होत गेला आणि सरकारनं काय निर्णय घेतला. आपण जर आजचा बाजार पाहिला तर आजचा बाजार देखील आपल्याला 5,500 ते 6,000 रुपयांच्या दरम्यान सरासरी दिसून आला. आता सरकारनं हा का निर्णय घेतला? तर हरभऱ्याचे भाव कमी करण्यासाठी सरकारनं प्रामुख्यानं हा निर्णय घेतला, हे काही नव्यानं सांगण्याची गरज नाहीये. आता सरकार हरभऱ्याचे भाव का पाडू पाहत आहे? तर हरभऱ्याचे भाव कित्येक वर्षानंतर यंदा पहिल्यांदा हमीभावापेक्षा जास्त आहेत. सरकारने यंदा हमीभाव जाहीर केला 5,440 रुपये आणि बाजारात हरभरा विकला जातोय तर 5,500 ते 6,000 रुपयांच्या दरम्यान.
आता गेल्या अनेक वर्षानंतर हा भाव मिळतोय आणि याचा आधार इतर कडधान्याला सुद्धा मिळतोय. त्यात तूर आणि उडीद यांचा प्रामुख्यानं समावेश आहे. आता दरवर्षी आपण बघतोय की तूर किंवा उडदाचे भाव वाढले तर सरकार हरभऱ्याचे जास्तीत जास्त विक्री करून या मालाचे भाव पाडतं. पण यंदा झालं उलटं. यंदा तूर आणि उडदाचे भाव तर वाढलेच, परंतु हरभरा देखील वाढला. त्याचं प्रामुख्यानं कारण होतं की एकतर सरकारकडचा घटलेला स्टॉक आणि दुसरं म्हणजे घटलेलं उत्पादन. आता हरभऱ्याचे भाव वाढत असल्यामुळं साहजिकच तूर आणि उडीद तसंच मुगाच्या भावाला देखील आधार मिळाला आणि ऐन निवडणुकीमध्ये कडधान्याचे भाव वाढत असल्यानं सरकारचे डोकेदुखी वाढले. कारण सरकारला चिंता असते ती ग्राहकांची. सरकार शेतकऱ्यांपेक्षा ग्राहकांची नाराजी नको याला जास्त प्राधान्य देत असतं. त्यामुळे सरकारनं काय केलं तर सरकारनं आपल्या स्टॉकमधला हरभरा बाजारात विकायला सुरुवात केली होती. आता सरकारनं हरभराचे मोठ्या प्रमाणात विक्री केली, त्यासोबतच हरभऱ्याचे डाळीचे भाव थेट पाडण्यासाठी सरकारनं भारत ब्रँडच्या नावाखाली 60 रुपये किलोनं स्वतः डाळ विकायला सुरुवात केली. त्यासाठी सरकारला जास्तीत जास्त हरभरा देखील द्यावा लागला होता. पण सरकारचे एवढे प्रयत्न करून देखील हरभऱ्याचे भाव कमी झाले नव्हते. त्याचं प्रमुख कारण होतं ते म्हणजे देशातलं घटलेलं उत्पादन. आपण जर गेल्या 2-3 वर्षांचा विचार केला तर शेतकऱ्यांना हमी भावापेक्षा देखील 1000 ते 1500 रुपयांपर्यंत कमी भाव मिळाला होता. त्यामुळे यंदा दुष्काळी परिस्थिती आणि पाणी टंचाई या परिस्थितीत शेतकऱ्यांनी हरभऱ्याची लागवड कमी केली होती. आता लागवड कमी केली, त्यातच पाणी टंचाईचा फटका देखील बसला. त्यामुळे हरभऱ्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात कमी झालंय. काही जणांचं म्हणणं असंही आहे की हरभऱ्याचं उत्पादन 20 ते 30% घटलेलं आहे, तर काही जण म्हणतात की 15 ते 20% यंदा उत्पादन कमी राहणार आहे. सरकारनं देखील मान्य केलं की यंदा देशातील उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा कमीच आहे. आता देशातलं उत्पादन घटल्यानं आणि सरकारचा स्टॉक देखील कमी झाला आहे, त्यामुळं हरभऱ्याच्या भावाला चांगलाच आधार मिळाला. आता हरभऱ्याचे भाव कमी करण्यासाठी सरकारला खुल्या बाजारात विक्री करणं गरजेचं आहे की जे मागच्या काही महिन्यांमध्ये सरकारनं केलेलं आहे, पण त्यासाठी सरकारकडं स्टॉक आवश्यक आहे. आता सरकारनं हरभरा खरेदी सुरू केली, पण खुल्या बाजारात हमी भावापेक्षा जास्त भाव असल्यानं सरकारला हरभरा मिळत नव्हता. मग सरकारनं काय केलं तर सरकारनं हरभऱ्याचे खुल्या बाजारातले भाव पाडण्यासाठीच पिवळ्या वाटाण्याची आयात खुली केली. म्हणजे कोणत्याही शुल्काविना पिवळा वाटाणा आयातीला मुदतवाढ दिली, म्हणजेच मंजुरी दिली. पण पिवळा वाटाण्याची आयात वाढून देखील देशातले भाव कमी झाले नाही. पिवळा वाटाण्याची आयात गेल्या वर्षीच्या तुलनेत जवळपास दुपटीपेक्षा जास्त वाढली आणि 12 लाख टनांपर्यंत पोहोचली. तरीही देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव जास्तच होते. आता सरकारनं हमीभावानं खरेदी सुरू केली, परंतु शेतकरी खुल्या बाजारात विकत होते कारण भाव जास्त होते. आता हरभरा मिळत नसल्यामुळं सरकारनं पुढची चाल खेळली आणि हरभऱ्यावरचं आयात शुल्कच कमी केलं. आता हरभऱ्यावरचं आयात शुल्क कमी केल्यानं बाजार पडेल याची शक्यता खूपच कमी होती आणि याची जाणीवसुद्धा सरकारला होती. त्याचं प्रमुख कारण होतं की हरभऱ्याचे भाव कमी करण्यासाठी सरकार पुढची स्टेप हीच घेऊ शकतं. म्हणजेच सरकारचा पुढचा नेम म्हणजेच निर्णय हा आयात शुल्क कपातीचा असेल.
आता सरकारनं थेट आयात शुल्क 60 टक्क्यांवरून शून्य केलं तरीही बाजारावर याचा जास्त परिणाम दिसला नाही, कारण देशात मागणीच्या तुलनेत हरभऱ्याचा पुरवठा खूपच कमी आहे. आणि सरकारनं आयात शुल्क कमी केलं तरी हरभऱ्याची आयात मोठ्या प्रमाणात वाढणार नाही, म्हणजेच मागणी आणि पुरवठ्यातील तफावत भरून निघणार नाही असा अंदाज सुरुवातीपासून व्यक्त केला जात होता. आता आपण जर हरभरा आयातीचा विचार केला तर भारताला प्रामुख्यानं टंझानिया आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशांमधून हरभरा आयात होत असते. इतरही काही देशांमधून आयात होते, पण त्याचं प्रमाण खूपच कमी असतं. आता टंझानियातून जास्तीत जास्त आयात होत असते. मागच्या 3-4 वर्षात जर आपण विचार केला तर जवळजवळ 60 ते 70% आयात एकट्या टंझानियामधून होते आणि टंझानियामधून होणारी ही आयात शुल्कमुक्त असते, कारण अविकसनशील देशांमधून भारताला कोणत्याही शुल्काविना आयात केली जाते, म्हणजे आयात शुल्क माफ केलं जातं. त्यामुळं टंझानियामधून तर आधीच शुल्कमुक्त आयात सुरू आहे. मग राहिला प्रश्न ऑस्ट्रेलिया आणि इतर देशांमधून, तर ऑस्ट्रेलियाचा जर आपण विचार केला तर ऑस्ट्रेलियाचं उत्पादन यंदा गेल्या वर्षीपेक्षा कमी झालेलं आहे, परंतु ऑस्ट्रेलियामध्ये गेल्या वर्षीचा स्टॉक शिल्लक आहे, त्यामुळे ऑस्ट्रेलिया यंदा 7 लाख टनांच्या दरम्यान हरभरा निर्यात करू शकतो. पण केवळ भारत एकटाच ऑस्ट्रेलियाचा ग्राहक नाही आहे, ऑस्ट्रेलिया वेगवेगळ्या देशांना सुद्धा निर्यात करत असतो. आपण जर गेल्या वर्षीच्या आयात बघितली की म्हणजे गेल्या वर्षभरात ऑस्ट्रेलियातून किती आयात झाली तर हे आयात जवळपास 4,500 टनांच्या दरम्यान. आता ऑस्ट्रेलियानं जास्तीत जास्त जरी हरभरा दिला तरी आपल्याकडे आयात मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता खूपच कमी आहे आणि आपल्याकडचं मागणी आणि पुरवठ्यामधली तफावत म्हणजेच हरभऱ्याची टंचाई ही मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे पुढच्या काळात देखील हरभरा भावाला चांगला आधार राहू शकतो. आता हरभऱ्याच्या भावात ही जी काही 100 किंवा 150 रुपयांपर्यंतची नरमाई काही बाजारांमध्ये आली ती काही दिवसच राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आणि या पुढच्या काळामध्ये हरभरा बाजाराला चांगला आधार राहून हरभऱ्याचे भाव तेजीतच राहू शकतात असा अंदाज देखील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता सरकार या पुढच्या काळामध्ये हरभऱ्याचा भाव पाडण्यासाठी आणखी काय काय करतं आणि त्याचा आपल्या हरभऱ्याच्या बाजारावर काय काय परिणाम होतो याची माहिती आम्ही तुम्हाला वेळोवेळी देतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.